मित्रांनो, इंग्रजी ए फॉर ॲपलने सुरू होते आणि शेवटी झेड फॉर झेब्रावर येऊन संपते, म्हणजे शेवटी जनावर बनवून सोडते. पण मराठी विश्वामधील एकमात्र भाषा लिपी आहे जी व्यक्तीला अ म्हणजे अज्ञानीपासून शेवटी ज्ञ म्हणजे ज्ञानी बनवून टाकते. सलाम आमच्या मराठीला. नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापूर्वक स्वागत. मित्रांनो, एक वेळ तुम्ही चेहऱ्याने सुंदर नसाल, पण तुमचे मनाचं सौंदर्य प्रत्येकाला आकर्षित करतं. लोक स्वभावाच्या प्रेमात पडले की चेहऱ्याकडे बघण्यात अर्थ नसतो. परंतु तुम्ही दिसायला किती जरी सुंदर असले आणि तुमचे विचार जर कुरूप असले तर तुमचं शारीरिक सौंदर्य असून नसल्यासारखं. तुमच्या रूपाला मोहून तुमच्या सानिध्यात आलेले प्रत्येक व्यक्ती तुमचा स्वभाव बघून तुमच्यापासून दूर निघून जातात. त्यामुळे मन सुंदर करण्याचा प्रयत्न करा, कारण शरीराच्या सौंदर्याला काळाची सीमा आहे. मनाच्या सौंदर्याचं गुणगान तर मृत्यूनंतरही केलं जातं. तर मित्रांनो, जर तुम्ही 5 हुशार लोकांच्या संगतीत राहाल तर 6वे हुशार तुम्ही असाल. जर तुम्ही 5 यशस्वी लोकांच्या संगतीत राहाल तर 6वे यशस्वी तुम्ही असाल. जर तुम्ही 5 करोडपती लोकांच्या संगतीत राहाल तर 5वे करोडपती तुम्ही असाल. जर तुम्ही 5 टवाळ लोकांच्या संगतीत राहाल तर 6वे टवाळेखोर तुम्ही असाल. असं म्हणतात की आपला जास्तीत जास्त वेळ ज्या लोकांच्या संगतीत जातो आपल्या सवयी सुद्धा त्यांच्यासारख्याच बनतात. मित्रांनो, आयुष्य कधीच सोपं नसतं. आपलं चांगलं परक्या लोकांना काय, आपल्यांना सुद्धा बघवत नसतं. खूप लोक मिळतात पाय खेचणारे, खूप लोक मिळतात त्रास देणारे, पण आपण मात्र सोबत साथ देणाऱ्यांना पाहून पुढे चालायचं असतं. आपण चांगले वागलो म्हणून समोरचाही चांगलाच असेल आपल्यासोबत असं नसतं. काहीतरी स्वार्थासाठीच लोकांचं जवळ येणं असतं. ज्याला जायचं तो जातोच, त्याला थांबवणं सोपं नसतं. संकटाला पाहून रडायचं नसतं, परिस्थितीतून शिकून स्वतःला सावरायचं असतं.
मित्रांनो, मुंगी केवढीशी, त्या मुंगीचं डोकं केवढंसं, त्या डोक्यातला मेंदू केवढासा, तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कितव्या कपाटावरच्या कितव्या फळीवर किती नंबराचा साखरेचा डबा आहे. सांगावं लागत नाही तिला. मुंगी कणभर असते पण मणभर साखर फस्त करते. सुख हे अगदी कणभर गोष्टीमध्ये लपलेलं असतं, फक्त ते मणभर जगता आलं पाहिजे.